नमस्कार मित्रांनो, दत्तात्रय भवर, छत्रपती संभाजीनगर. अ, मित्रांनो, आज व्हिडिओ बनायचं कारण खास म्हणजे अ, मी एक पाणी शोधक आहे आणि पाणी अ, जे शेतकरी लोक पाणी शोधायला बोलवतात तर त्यावेळेस जे मला अनुभव आलेले आहेत तर त्या अनुभवाबद्दल मी थोडं अ, बोलणार आहे. तर ज्यावेळेस मी पाणी शोधायला जातो तर मी होता होईपर्यंत म्हणजे जे अ, शेतीमध्ये नैसर्गिक अ, जे संकेत मिळतात आपल्याला त्या त्याच्या आधारे मी पाणी शोधण्याचा प्रयत्न करतो. कारण त्या आधारे जर पाणी शोधलं तर अ, जे टक्केवारी म्हणतो आपण पाणी लागण्याची, तर त्याचं पर्सेंटेज जास्त होतं. ज्या ठिकाणी सत्तर साठ सत्तर टक्के पाणी लागणार आहे तिथं जरा नैसर्गिक संख्येचा आधार घेऊन जर पाणी शोधलं तर तिथं ऐंशी नव्वद पंच्याण्णव टक्के रिझल्ट मिळू शकतो. तर असा माझा अनुभव आहे. तर मी तुम्हाला त्याच्यातले एक थोडक्यामध्ये पाच नैसर्गिक संकेत सांगणार आहे. तर त्याच्यामध्ये तीन झाडं आहे आणि एक वारूळ आणि एक वासनीचे वेल, म्हणजे असे पाच संकेत आहे. त्याच्यात मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो. तर पहिला नैसर्गिक संकेत असा आहे मित्रांनो की उंबराचं झाड. तर उंबराचं झाड असं कुठेही उगत नाही, जिथं जमिनीतून पाणी प्रवाहित असतं आणि प्रवाहित असल्यामुळं ते जमिनीतून बाष्प वर आल्यामुळं अशा ठिकाणी तिथं ते उंबराचं झाड उगतं. म्हणजे जे पक्षी विष्ठाद्वारे उंबरं खाऊन जे विष्ठा पडतील तर अशा ठिकाणी ते उंबराचं झाड उगत असतात. तर अशा ठिकाणी पण उंबराच्या झाडाजवळ पाणी लागू शकतं. जसं की उंबर, मी असं म्हणणार नाही की तुम्ही उंबराचं झाड तोडा आणि त्याच्या खाली लगी बुडालाच पॉईंट घ्या, तर त्याच्या एक पाच दहा फुटाच्या अंतरावरती तुम्हाला तिथं पाणी लागू शकतं, म्हणजे दहा वीस फुटाच्या अंतरामध्ये कुठं बी. तर लगेच झाड तोडायची आवश्यकता पडू शकत नाही, त्याच्या जवळपास कुठं पण लागू शकतं. त्याच्यात दुसरा नंबर आहे आपटेचं झाड. मित्रांनो, आपटेचं झाड पण असंच आहे की आपटेचं झाड पण असं कुठेही उगत नाही. म्हणजे जिथं जमिनीमध्ये प पाणी प्रवाहित असतं अशा ठिकाणीच म्हणजे आपटे झाड उगत असतं. तर आपट्याच्या झाडाखालीच पाणी असतं असं नाही, त्याच्या जवळपास पाच दहा फुटाच्या अंतरामध्ये कुठंतरी पाणी असतं, तर तुम्हाला ते स्वतः शोधून घेणं असतं. त्याच्यानंतर रुईचं झाड, तर रुईच्या झाडामध्ये पण शंभर टक्के पाणी असतं. म्हणजे लगेच रुईच्या झाडाच्या बुडाखालीच नाही, त्याच्या पाच दहा फुटाच्या अंतरामध्ये पाणी असतं, हे मी तुम्हाला सांगतो. तर बऱ्याच जणांचा असा भास होतो की त्याच्याजवळ पाणी सांगितलं की लगेच त्याच्या बुडाखाली जाऊन बोरवेल घ्यायचा प्रयत्न करतात. झाले हे तीन झाडं आणि त्याच्यामध्ये एक वारूळ. तर वारुळामध्ये पण शंभर टक्के पाणी लागण्याचा चान्स असतो, पण वारूळ हे नवं वारूळ असावं, जुनं वारूळ नसावं. कारण बोरवेल घेताना हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये बोरवेल घेऊ नये माझं असं मत आहे. वारूळ हे जरा उन्हाळ्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस सकाळी जरा शेतामध्ये चक्कर मारण्यासाठी गेले आणि तुम्हाला जरा वारूळ ओलं दिसलं, म्हणजे त्या जे वारुळामधून जुनं बी असलं आणि नवं बी असलं, पण उन्हाळ्यामध्ये सकाळी गेल्यानंतर त्या वारुळातून अशी जी उधाया म्हणतो आपण ते माती आणतात, तर ती माती वल्ली असावी. तर अशा ठिकाणी म वारुळापासून एक दहा पाच फुटाच्या अंतरावरती पॉईंट घेतला तर तिथं पण शंभर टक्के पाणी लागतं. आणि दुसरी गोष्ट, आता शेवटचा जो जे पाच नैसर्गिक संकेतपैकी जे पाचवा संकेत आहे तर तो आहे अ, वासनीचा वेल. तर मित्रांनो, मी ह्या दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे चार महिने अ, ज्यावेळेस बोरवेल पॉईंट दिले तर जवळपास मी तीस एक बोरवेल पॉईंट दिले. त्याच्यामध्ये माझे पाच ते सहा बोरवेल पॉईंट असे झाले की मी वासनीच्या वेलाजवळ पॉईंट दिले, अ, म्हणजे वासनीच्या वेलाजवळ पॉईंट शोधले, तिथं मला वासनीच्या वेलामध्ये जे पॉईंट मिळाले तर अ, त्या वेलाला शंभर टक्के पाणी लागलं आणि अ, वरच्या थरामध्ये पाणी लागलं. म्हणजे अ, वीस पंचवीस फुटापासून तर पन्नास फुटाच्या दरम्यानमध्ये अ, त्याला पाणी लागलं. म्हणजे याच्यामुळं काय होतं, या वासनीच्या वेला जिथं असते तर अशा ठिकाणी तुम्ही अ, जरा चांगला पॉईंट निघाला तर अ, म्हणजे अ, चांगला पॉईंट म्हणताना म्हणजे दोन ला दोन एक लाईनीचाच क्रॉस असाल तुम्ही तिथं बोरवेल पण घेऊ शकता. आणि जरा तुम्हाला वासनीच्या वेलामध्ये जरा असं अ, भवऱ्या टाईपमध्ये जरा अशा एक पाच सहा जरा म, पाण्याच्या लाईन असेल तर तुम्ही तिथं तुम्ही अ, विहीर पण घेऊ शकता. का का तिथं वरती पाणी असतं म्हणून. तर व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटद्वारे नक्की सांगा आणि अ, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.